नमस्कार. सुखी संसारात आडवे येणारे 28 वास्तूदोष. अनेक वेळा असे घडते की काही घरांमध्ये पैशाची सतत कमतरता असते. पती पत्नी दोघांनी मिळून कमावल्यानंतरही घरातील आर्थिक संकट संपताना दिसत नाहीत. अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च होतात. तुम्हाला हवं असलं तरी थोडे पैसेही वाचवता येत नाहीत. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार तुमच्या घरात असलेले वास्तूदोष आर्थिक संकटाचे कारण असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार असे काही उपाय जाणून घेऊया जेणेकरून तुम्ही अशा प्रकारच्या चुकांपासून दूर राहू शकता. 1. लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा यांना प्रसन्न करायचं असेल तर नेहमी स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा आणि रात्री भांडी धुवून झोपा. 2. स्वयंपाकघरात जेथे पाणी ठेवण्याची जागा असेल तेथे दिवा लावावा, त्यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते. 3. अन्न शिजवताना स्वच्छतेची काळजी घ्या, त्यामुळे नेहमी आंघोळ केल्यावरच कुटुंबातील सदस्यांसाठी अन्न शिजवावे. 4. वास्तुशास्त्रानुसार अन्न कधीही दक्षिणेकडे तोंड करून शिजवू नये. अन्न शिजवण्याची उत्तर किंवा पूर्व दिशा शुभ मानली जाते. 5. अन्नाची नासाडी टाळा. अन्न वाया गेल्याने माता लक्ष्मी क्रोधित होते, त्यामुळे भूक लागेल तेवढे जेवण ताटात वाढावे. 6. जर तुम्ही सक्षम असाल तर भुकेल्या आणि गरीब लोकांनाही अन्नदान द्या. 7. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की अन्न खाल्ल्यानंतर कधीही ताटात हात धुवू नयेत. ज्या ताटातून ते जेवतात त्यात हात धुण्याचे अनेकांना सवय असते, पण अशी सवय तुमच्याकडे गरिबी आणि दारिद्र्यता आणू शकते. कारण जेवणाच्या ताटात हात धुतल्याने देवी लक्ष्मीचा कोप होतो आणि अशा व्यक्तीला गरीब व्हायला वेळ लागत नाही. शिवाय अशी सवय गरिबालाही आमंत्रण देते, त्यामुळे ही सवय आजच सोडून द्या. 8. पूजेशी संबंधित अनेक साहित्य आपण पूजा कक्षात ठेवतो. यापैकी एक म्हणजे माचीसची पेटी, ज्याचा उपयोग दिवे किंवा अगरबत्ती पेटवण्यासाठी केला जातो. पण वास्तुशास्त्रानुसार पूजेच्या खोलीत माचीसची पेटी ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. पूजेच्या खोलीत माचीसची पेटी ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. पूजा कक्ष हे पवित्र स्थान आहे, त्यामुळे या पवित्र ठिकाणी ज्वलनशील पदार्थ ठेवणे अशुभ मानले जाते. 9. वास्तुशास्त्रानुसार आपल्या बाथरूममध्ये चुकूनही तुटलेला आरसा लावू नये. घरामध्ये तुटलेला आरसा ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतात, त्यामुळे घरात गरिबी येते आणि आर्थिक संकटाला सामोरे जावे लागते.
10. घरामध्ये तुटलेली चप्पल अजिबात ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार तुटलेली चप्पल घरात नकारात्मक ऊर्जा आणते.
10. घरामध्ये तुटलेली चप्पल अजिबात ठेवू नये.
तुमची चप्पल तुटली असेल तर लगेच घराबाहेर फेकून द्या.
वास्तुशास्त्रानुसार तुटलेली चप्पल घरात नकारात्मक ऊर्जा आणते. तुमची चप्पल तुटली असेल तर लगेच घराबाहेर फेकून द्या.
11. ओले कपडे बाथरूममध्ये ठेवू नयेत. वास्तूनुसार ओले कपडे असल्यास ते धुवा आणि लगेच घराबाहेर सुकवण्यासाठी ठेवा. स्नानगृहात ओले कपडे सोडल्याने सूर्यदोष होतो. 12. तुमचा बाथरूमचा नळ खराब असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करून वास्तूनुसार नळातून टपकणारे पाणी घरात नकारात्मक ऊर्जा आणते, त्यामुळे घरचा खर्चही वाढू शकतो. 13. वास्तुशास्त्रात बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवणे अशुभ मानले जाते. घरामध्ये ठेवलेली रिकामी बादली अशुभ घडवते, त्यामुळे बाथरूममध्ये बादली ठेवणे नेहमी भरलेली ठेवावी. 14. वास्तूनुसार बाथरूममध्ये झाडे कधीही ठेवू नयेत. असे मानले जाते की बाथरूममध्ये ठेवलेली झाडे लवकर खराब होतात आणि घरातील वास्तुदोष वाढवतात. 15. वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्त्रीने कापूर जाळून संपूर्ण घराला दाखवावा. हा उपाय केल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढू लागतो. यासोबतच कौटुंबिक मतभेदही संपतात. बेडरूममध्ये कापूर जाळल्याने पती पत्नीच्या वैवाहिक नात्यात गोडवा येतो. 16. वास्तुशास्त्रानुसार माचीसच्या काड्या मंदिरात किंवा देवाच्या मूर्तीजवळ ठेवू नयेत. माचीसची काडी पेटवल्यानंतर तिथे टोक मंदिरात टाकू नये, कारण जळलेल्या माचीसच्या काड्या नकारात्मकता वाढवतात, ज्यामुळे घरामध्ये अशुभ देखील होते. 17. माचीसच्या काड्यांबरोबरच लायटर इत्यादी ज्वलनशील पदार्थही पूजा कक्षात ठेवू नयेत. जर तुम्हाला पूजेचे शुभ परिणाम मिळवायचे असतील तर मंदिरात या वस्तू ठेवू नका. धूप दिवा लावल्यानंतर तुम्ही तो इतर ठिकाणी ठेवू शकता. 18. वास्तुशास्त्रानुसार माचीस किंवा लायटर सारख्या ज्वलनशील वस्तू मंदिरात किंवा पूजा कक्षात तसेच बेडरूममध्ये ठेवू नयेत. असे केल्याने वैवाहिक जीवनावर नकारात्मक परिणाम होतो. 19. रात्री झोपण्यापूर्वी स्त्रीने घराच्या प्रवेशद्वारावर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी वाढते आणि देवी लक्ष्मीही प्रसन्न होते. 20. घरातील स्त्रीने झोपण्यापूर्वी देवघरात अगरबत्ती लावावी. यानंतर देवघरात पडदा लावून झोपावे. 21. सहसा लोक झोपण्यापूर्वी घरातील सर्व दिवे बंद करतात, पण लक्षात ठेवा की घराचा नैऋत्य कोपरा अंधार नसावा, त्यामुळे झोपण्यापूर्वी येथे दिवा लावावा. दिवा लावणे शक्य नसेल तर या दिशेला छोटा बल्ब लावा. या दिशेला प्रकाश असल्यास पूर्वज प्रसन्न होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते.
22. झोपण्यापूर्वी आपले हात पाय चांगले धुवा आणि कमीत कमी 5 मिनिटे आपल्या आवडत्या देवतेचे ध्यान करा आणि नंतर झोपा. 23. बांबूचं झाड घरासाठी शुभ मानलं जातं. काचेच्या ग्लासातील छोटे लकी बांबू हे नशिबासाठी चांगले मानले जातात. घराच्या पूर्व कोपऱ्यात बांबूचे झाड ठेवल्याने घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. या जर तुम्हाला कुटुंबात सुख समृद्धी नांदावी असं वाटत असेल तर हे लकी बांबू पूर्वेकडे ठेवा. 24. चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी लाफिंग बुद्धाकडे एक नजर पुरेशी आहे. आनंदी दिसणारा हा फेंगशुई आयटम जीवनात सकारात्मकता वाढवतो. तसेच तुमच्या करिअरमध्ये प्रगती करण्यासाठी आणि पदोन्नतीसाठी तुम्ही लाफिंग बुद्धा घरी आणला पाहिजे. कार्यालयात किंवा घरात दोन्ही हात वर करून असलेली लाफिंग बुद्धाची मूर्ती स्थापल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते आणि प्रगतीचा मार्ग खुला होतो. हे लाफिंग बुद्धा ऑनलाईन किंवा ऑफलाईनमध्ये मिळतात. 25. घरातील स्वयंपाकघर ही जागा अतिशय महत्त्वाची असते, जिथे देवी अन्नपूर्णाचा वास असतो. या देवीमुळे परिवार सुख समाधानात राहतो. परिवारातील प्रत्येक सदस्य खुशाल राहतो. तुम्ही जर स्वयंपाकघरात औषधं ठेवत असाल तर ते ठेवणे पूर्ण बंद करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकते. 26. स्वयंपाकघरात कोणतीही गोष्ट ठेवण्याकरिता प्लास्टिकचे डबे किंवा भांडे यांचा वापर करू नये. आरोग्यावर परिणाम करू शकतात. प्लास्टिकमुळे राहू दोषसुद्धा येऊ शकतो. 27. जर तुम्ही स्वयंपाकघरात आरसा लावला असेल तर आणि त्यात गॅसची आग दिसत असेल तर तो आरसा लगेच घरातून काढून टाका. यामुळे VASTU DOSH होऊ शकतो. 28. बहुतेक घरांमध्ये लोक त्यांच्या स्वयंपाकघरात डस्टबिन ठेवतात, जेणेकरून स्वयंपाक करताना होणारा कचरा त्यात टाकता येईल. आपण हे आपले सोयीसाठी करतो, पण वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे आहे. कचरा हे नकारात्मकतेचं प्रतीक आहे आणि ते तुमच्या आरोग्यावर आणि आर्थिक प्रगतीवर परिणाम करू शकते. श्री स्वामी समर्थ.